जिल्हास्तरीय युवा महोत्सवाअंतर्गत NBN सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयात विज्ञान प्रदर्शन आणि सायन्स मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
या मेळाव्याचं उद्घाटन उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार, सिंहगड इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, उपप्राचार्य डॉक्टर RT Vyavahare, प्रदर्शन समन्वयक प्राध्यापक VS Shakhapure, परीक्षक डॉक्टर नागेश नकाते, डॉक्टर प्रशांत शिंपी, संजय जवंजाळ आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांनी केलं तर सूत्रसंचालन आणि आभार राज्य क्रीडा मार्गदर्शक गणेश पवार यांनी मानले. दरम्यान विविध महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी 16 प्रकल्प सादर केले. यातून 3 प्रकल्पांची निवड केली जाणार आहे. त्यास रोख रक्कम, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. यात सांघिक आणि वैयक्तिक असे प्रत्येकी 3 क्रमांक काढण्यात येतील. यातील सांघिक प्रकारात निवड झालेले संघ हे विभागीय स्पर्धेत पाठवले जाणार आहेत. निवडलेले प्रकल्प पुढे विभागीय स्तरावर पाठवण्यात येणार आहेत. या विज्ञान प्रदर्शनात शेतीविषयक वनस्पती शिफारस आणि वनस्पती पानांचे रोग, तणनाशक, फवारणी यंत्र आणि खत यांच्या बॅटरीवर चालणाऱ्या संयोजनाचं नाविन्यपूर्ण मॉडेल, मार्केट यार्ड सोलापूरचं नियोजन आणि रचना, सोलापूर शहरासाठी भूजल तंत्राची रचना आणि मूल्यांकन, वाहन parking automation system, lower troposphere मापन आणि क्लाउड सीडिंगसाठी हवामान ड्रोनची रचना असे विविध क्षेत्रातील एकूण 16 प्रकल्प सादर झाले.